वर्तमानपत्रांत छापलं, चॅनलवर आलं. मग देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री आम्ही जर जाहीर केलं होतं आणि शिवसेनेला जर ऑब्जेक्शन होतं, एखाद्या सभेत का नाही बोलले की नाही असं ठरलेलं नाही म्हणून देवेंद्र फडणवीस आम्ही मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार केले.
महाविकास आघाडी आणि इंडियाची जी आघाडी आहे त्यांनी मध्यंतरी त्यांच्या नेत्यांनी असे दावे केले की बाबा हे जे 45 मिशनचा दावा करतायत तर यांना 20-25 सुद्धा जागा जिंकता येणार नाही. राज्यातली जी काही राजकीय परिस्थिती आहे, महाविकास आघाडी सातत्यानं भाजपवर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करतायत, राम मंदिराच्या मुद्द्यावरून पण अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत, निमंत्रणावरून राजकारण सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीचं सरकार हे ज्या पद्धतीनं सत्तेवर आलं किंवा 2.5 वर्ष महाविकास आघाडीचे होते आणि त्याच्यानंतर जे आता हे 1-1.5 वर्ष, तर महाराष्ट्राचं हे जे काही राजकारण होतं ते हे ह्या राजकारणाला सर्वसामान्य जनतेकडून फारशी काही म्हणजे पसंती मिळाली नाही. त्यांना ह्या अशा राजकारणाचा थोडासा ऊब आल्यासारखी परिस्थिती होती. तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे जे काही 3, 3.5, 4 वर्षाचं महाराष्ट्रात राजकारण झालं, सत्तांतर म्हणा किंवा पक्ष फोडाफोडीचा विषय झाला, तर ह्याचा काय परिणाम एकंदरीत राज्याच्या ह्या राजकारणावर आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर असं वाटतं?
हे बघा, ह्या राज्यासारखी प्रगल्भता कोणत्याही ठिकाणी दिसत नाही. ह्या राज्यातले लोक सुसंस्कृत आहे, या राज्यातले लोक विचार करणारे, त्यामुळं विचारपूर्वक मतदान करत आलं हे राज्य आतापर्यंत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी राज्याचा अध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टीचा. केंद्रात मंत्री झाल्यामुळं मी राजीनामा दिला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीत अमित भाई आले, मोदीजी आले, त्यांनी स्पष्टपणानं शब्दानं सांगितलं की आमचे पुढचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. या टायमाला शिवसेनेचे सारे नेते बसले होते, वर्तमानपत्रांत छापलं, चॅनलवर आलं. मग देवेंद्र फडणवीस आमचे मुख्यमंत्री आम्ही जर जाहीर केलं होतं आणि शिवसेनेला जर ऑब्जेक्शन होतं, एखाद्या सभेत का नाही बोलले की नाही असं ठरलेलं नाही म्हणून देवेंद्र फडणवीस आम्ही मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार केले. पण ज्या टायमाला निकाल लागले तर संपूर्ण निकाल लागण्याच्या अर्ध्यामध्येच Uddhav Thackeray सांगितलं की आमचे सारे पर्याय खुले, आम्ही कोणासोबतही जाऊ शकतो. सुरुवात कोणा केली हे या राज्यातल्या जनतेला माहिती आहे. गेले 30-35 वर्ष बाळासाहेब ठाकरे आणि प्रमोद महाजनांनी घडवलेली ही युती होती. युतीचा फॉर्म्युला ठरलेला होता, ज्याचे जास्त आमदार निवडून येईल त्याचा मुख्यमंत्री. शिवसेनेचे निवडून आले, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. मागच्या वेळेस आमचे निवडून आले, आमचा मुख्यमंत्री झाला. फॉर्म्युला ठरलेला आहे. पण तो फॉर्म्युला तोडून फक्त मुख्यमंत्री होण्याच्या लालचेपोटी उद्धव ठाकरेंना बंडखोरी केली, का ती लोकांना पसंत पडली?
मग ती जर पसंत पडली नसल तर राज्य तर केलं त्यांनी. मग त्यानंतर जर आम्हाला कोणी दुसरा भिडू भेटला नाही, शिवसेनाच भेटली आम्हाला. आम्ही कोणालाही दुसऱ्याला घेतलं नाही. आम्ही शिवसेनेशी असलेली युती होती, आमच्यासोबत मूळ शिवसेना आली आणि त्यांच्यासोबत राहून आम्ही सरकार स्थापन केलं. आम्ही फोडले नाही, ते फुटून गेले आमच्यातून. आणि आत्ता जे आमच्यासोबत आले एकनाथराव शिंदे, ही शिवसेना आहे. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की शिवसेना पुन्हा आमच्यात आली आणि आम्ही सरकार स्थापन केलं. आता आमच्यावर जे तुम्ही म्हणता टीका करतात, वर ठीक आहे, टीका करतात. काय टीका करतात? राम मंदिराची. आणि यांनीच काँग्रेसनी, राष्ट्रवादी काँग्रेसनी आणि नंतर उद्धव ठाकरेंनी सुद्धा सभेमध्ये आज सांगितलं, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आमची टिंगल केली आहे लोकांनी. अरे आम्ही मंदिर बी बनवलं आणि तारीख बी ठरवली, आता 22 तारीख, आता काय टीका करायची गरज पडली यायला? मंदिर वही बनाएंगे आणि तारीख नहीं बताएंगे, Uddhav Thackeray म्हणले. आता आम्ही मंदिर बनवलं बी, तारीख दिली बी, आता जळायचं काय कारण आहे? त्यामुळं आम्ही ज्या काही गोष्टी करतो त्याला विरोध करणं ह्या इंडिया आघाडीचं काम आहे. आम्ही संसद बनवली, त्याला यांनी विरोध केला. आम्ही राम मंदिर बनवलं, त्याला यांनी विरोध केला. आम्ही 370 कलम हटवलं, याला यांनी विरोध केला. म्हणजे आम्ही जे काही चांगलं करतो त्याला विरोध करणं हा यांचा अजेंडा आहे. हे आम्हाला टक्कर देऊ शकत नाही. बघा, त्यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार तर ठरवा म्हणा, यांना ठरवला जातो का? एक काळ असा होता की इंदिरा काँग्रेस आम्हाला असं म्हणायचं की अरे आमची इंदिरा काँग्रेसमध्ये इंदिरा गांधी आमच्या प्रधानमंत्री पदाचा उमेदवार, तुमचा कोण भाजपवाल्यावर सांगा. आज भाजप म्हणून मी सांगतो, आमचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार नरेंद्रभाई मोदी, तुमचा कोण आहे सांगा. सांगायला तयार नाही. त्यामुळे एकत्र राहू शकत नाही निवडणुकीमध्ये. पाहिलं आता त्या 5 राज्याच्या निवडणुका झाल्या, एक तरी पक्ष एका संघ येऊन निवडणूक लढला का? सगळे आपले आपले चुली मांडल्या आणि पडले बिचारे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.